श्री हॉस्पिटल ॲक्सिडेंट व मॅटर्निटी हॉस्पिटल सिन्नर येथील प्रख्यात डॉक्टर सौ मिनल पिंगळे सोनार, प्रख्यात स्त्रीरोग तज्ज्ञ, प्रसूती व लॅप्रोस्कोपिक सर्जन डॉक्टर धनराज सोनार, अस्थिरोग तज्ज्ञ व मणके विकार तज्ज्ञ म्हणून दैनंदिन वैद्यकीय सेवा पुरवित आहेत. हॉस्पिटलमधील सुविधा: स्त्रीरोग प्रसूती, गुंतागुंतीची प्रसूती, सिझेरियन शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गर्भपिशवी साफ करणे, गर्भपिशवी काढणे, कुटुंब कल्याण व इतर स्त्रीरोग संबंधित सर्व शस्त्रक्रिया, सोनोग्राफी, मेडिकल पॅथॉलॉजी, प्रशस्त शस्त्रक्रिया विभाग, सर्व प्रकारचे लॅप्रोस्कोपिक उपकरण व मशिनरी, I C U, दैनंदिन काळजी घेणारे व तत्पर उच्च शिक्षित कर्मचारी डॉक्टर्स. श्री हॉस्पिटल, पाचोरे गल्ली, गावठा, सिन्नर.
मी डॉक्टर मिनल पिंगळे, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्रतज्ज्ञ, गेल्या पाच वर्षापासून सिन्नर येथे कार्यरत आहे. आपल्या इथे श्री हॉस्पिटल गावठा येथे सध्या दुर्बीणद्वारे गर्भपिशवी काढणे शस्त्रक्रियेचा कॅम्प केला जात आहे. दुर्बीणद्वारे गर्भपिशवी काढल्यामुळे ही अत्यंत वेदनाविरहित आणि सुरक्षित अशी शस्त्रक्रिया असून अत्यंत कमी खर्चात आणि कमीत कमी हॉस्पिटल स्टे तसेच बिना टाक्याची शस्त्रक्रिया असल्यामुळे रुग्णांसाठी वरदान आहे.
श्री हॉस्पिटल ॲक्सिडेंट व मॅटर्निटी हॉस्पिटल सिन्नर.
महाराष्ट्र राज्य पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाच्या वतीने राज्यात पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा हा उपक्रम अंतर्गत जागतिक वसुंधरा दिनानिमित्त बावीस एप्रिल ते एक मे महाराष्ट्र दिन या कालावधीत साजरा करण्यात येत आहे. आयोजित सिन्नर नगर परिषद सिन्नर तसेच वनप्रस्थ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आणि सिन्नर शहरातील विविध सामाजिक संस्थांच्या सहकार्याने आयोजित स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते करण्यात आला. वनप्रस्थ फाउंडेशन आपले सिन्नर शहर हरित करण्यासाठी चांगले कार्य करत असून सिन्नर शहर स्वच्छ व सुंदर करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी आपले घर परिसर स्वच्छ ठेवावा, उघड्यावर कुठेही कचरा न टाकता परिषदेच्या घंटागाडीकडेच कचरा द्यावा, असे मत खासदार राजाभाऊ वाजे यांनी व्यक्त केले. तसेच शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्यासह स्थानिक महिलांनी व नागरिकांनी सहभाग घेऊन अयोध्यानगर येथील श्रीराम मंदिर परिसरात हा उपक्रम राबवण्यात आला. त्यासाठी सिन्नर नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक रवींद्र देशमुख, शहर अभियान व्यवस्थापक अनिल जाधव तसेच युवा नेते उदय सांगळे, माजी नगरसेवक श्रीकांत जाधव, वनप्रस्थ फाउंडेशनचे अध्यक्ष अभिजित देशमुख यांच्यासह सर्व सदस्य, वृक्षमित्र संस्था सिन्नर यांच्यासह विविध सामाजिक व पर्यावरण विषयक कामकाज करणाऱ्या संस्थांनी आपला सहभाग नोंदविला. प्रभाग क्रमांक अकरा मधील अयोध्यानगर येथे श्री राम मंदिराच्या परिसरापासून स्वच्छता मोहीम सुरू करून रस्ते, सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता करण्यात आली.
नऊ दिवस चालणाऱ्या या वसुंधरा नवरात्रोत्सव महोत्सवात पाण्याचे जलस्रोत पुनर्जीवित करणे, वृक्षारोपण करणे, शहरातील विविध भाग स्वच्छ करणे, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे इत्यादी बाबत शाळा महाविद्यालयात निबंध स्पर्धा घेणे व महाराष्ट्र दिनी उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा संस्थेच्या वतीने सन्मान करण्यात येणार आहे. सिन्नर शहरातील विविध सामाजिक संस्थांसह नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आपले सिन्नर शहर स्वच्छ सुंदर व्हावे यासाठी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. यावेळी वनप्रस्थ फाउंडेशनचे सर्व सदस्य व पदाधिकारी यांच्यासह सिन्नर नगर परिषदेचे अधिकारी व स्वच्छता कर्मचारी तसेच माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, अयोध्यानगर येथील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी महिलांनी आपल्या स्वच्छतेबाबतच्या समस्या नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना सांगून उपाययोजना करण्यास सांगितल्या. तसेच नागरिकांचा सहभाग व पुढाकार घेणे गरजेचे आहे असे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी सांगितले. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
शासनाने माझी वसुंधरा अभियानाच्या अंतर्गत या नऊ दिवसामध्ये आपल्या एक मे पर्यंत हा सगळा वसुंधरा नवरात्रोत्सव म्हणून साजरा करायचं घोषित केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे पर्यावरणामध्ये बदल होतो आहे, ऊन वाढतं आहे आणि या निसर्गाला वसुंधरेला जपणं आपलं सगळ्यांचं काम आहे. त्या अनुषंगानं शासनानं या नऊ दिवसामध्ये विविध उपक्रम राबवायचं ठरवलेलं आहे. त्या अनुषंगानं आपण भाऊ तीन दिवस हा उपक्रम स्वच्छता मोहिमेचा राबवलेला आहे. वृक्षारोपण आपण करतोय, त्याबरोबर संगोपन करतोय, बीज संकलन, जनजागृती. आज आपल्याला स्वच्छता मोहीम करायची आहे, परंतु आपल्याला या परिसराची स्वच्छता नाही करायची. आपल्याला सगळ्यात महत्त्वाची स्वच्छता करायची आहे आपल्या मेंदूची, आपल्या मनाची. कारण काय होतंय, ही स्वच्छता नगरपालिकेचे लोक करू शकतात, परंतु आपण इतरत्र कचरा फेकतोय आणि आपलं शहर विद्रूप करतोय. परंतु हे कुठेतरी थांबलं पाहिजे, याच्यासाठी म्हणून हे जनजागृती म्हणून हे स्वच्छता मोहीम या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. आजच्या या मोहिमेच्या निमित्तानं आपल्याला आदरणीय युवा नेते उदय भाऊ यांची या ठिकाणी साथ लाभलेली आहे. भाऊंचं सहकार्य, मार्गदर्शन नेहमी आपल्या पाठीशी असंच असतं. त्याचप्रमाणे आदरणीय पावसे साहेब यांचं सुद्धा मार्गदर्शन, सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे.
भाऊंनी सांगितलं, महाराष्ट्र शासनाने जी स्वच्छता मोहीम आता सुरू केलेली आहे याचा काल शुभारंभ सर्व नगरपालिका कर्मचारी, वनप्रस्थ फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य तसेच खासदार राजाभाऊ वाजे हेही काल उपस्थित होते. त्याचप्रमाणे आजही या ठिकाणी दुसरा दिवस आहे. या ठिकाणी अयोध्या नगर येथे राम मंदिर परिसरात वनप्रस्थ फाउंडेशनचे आजही सर्व सदस्य आलेले आहेत. युवा नेते उदयभाऊ सांगळे तसेच सर्व नगरपालिकेचे कर्मचारी आणि आजूबाजूच्या परिसरातील महिला आणि पुरुषही आहेत. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की ही जी योजना आहे ही फक्त फोटो सेशन किंवा पेपर काळे करण्यापुरती नसावी.
रात्री मला असंच कोणीतरी म्हटलं की आपण डांबरी रस्ता पाहिजे त्या ठिकाणीच घेऊ, तिथं स्वच्छता करता येईल. पण असं नाही आहे का जिथं चांगला एरिया तिथं स्वच्छता करायची. ज्या ठिकाणी कोणीच जात नाही, दुर्लक्ष आहे, याही ठिकाणी आपण लक्ष केलं पाहिजे. आणि <clears throat> या एरियाचं वैशिष्ट्य असं आहे, महिन्यात दर महिन्याला पन्नास शंभर घरं नवीन नवीन वाढत आहे. आपण पहिल्या ज्या कचरा गाड्या नियोजित करून दिलेल्या आहे शंभर दोनशे घरांसाठी, पण दोन दोन महिन्याला दोनशे दोनशे घरं वाढत आहे, पण कचरा गाडी वाढत नाही. म्हणून लोक कचरा गाडी येत नाही, म्हणून लोक रस्त्यावर कचरा टाकतात. आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. काही लोक जॉबला जातात, कचऱ्याची गाडी त्यावेळेस येत नाही, म्हणून <clears throat> लोक कचरा रस्त्यावर टाकतात. याचाही आपण उपाययोजना केली पाहिजे. या ठिकाणी नगरपालिकेचे अधिकारी, मुख्याधिकारी यांनी सुद्धा इकडे लक्ष दिलं पाहिजे. मला वाटतं आमच्या एरियात अजूनही मुख्याधिकाऱ्यांनी बघितलेलं नाही आहे का इथं समस्या कशी आहे. कचऱ्याचे ढीगच्या ढीग पडलेले होते. प्रकाश गेगडमल आणि देशमुख नाना यांनी खूप आम्हाला मदत केली. दर महिन्याच्या महिन्याला ट्रॅक्टर पाठवतात, म्हणजे शेणखत जसं भरतात तसं आम्ही कचरा भरतो महिन्याच्या महिन्याला. तर याकडे मुख्याधिकारी असेल, प्रशासन असेल, यांनी लक्ष दिलं पाहिजे.
वनप्रस्थ फाउंडेशन, सिन्नर नगरपालिका आणि आपल्या परिसरातील सर्व नागरिक यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्र शासनाचा जो काही माझी वसुंधरा हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवत आहे, त्याचाच एक भाग म्हणून आपण सर्वजण आज या ठिकाणी एकत्रित जमलो. वनप्रस्थ फाउंडेशनचे सर्व आपले मित्रपरिवार, सर्व महिला भगिनी खास करून उपस्थित, रोज आपल्या शहराची स्वच्छता ठेवणारे आपले सर्व सफाई कामगार बंधू, आपले पावशे साहेब, आज या ठिकाणी वनप्रस्थ फाउंडेशन आपल्या सिन्नर तालुक्यात आणि शहरात नेहमीच पर्यावरणपूरक असे कार्यक्रम या ठिकाणी घेत असते आणि शासनाचा हा कार्यक्रम आहे. जसा नवरात्र उत्सव असतो, आपण आई जगदंबेचा, आई भवानीचा नऊ दिवस जागर करतो, भक्तिभावाने आपण श्रद्धेने पूजा करतो. तसंच मला वाटतं पर्यावरण विभागाने आपल्या परिसराची स्वच्छता ठेवावी, तसाच हा पर्यावरणाचा जागर हा या निमित्ताने महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेतला आहे आणि प्रत्येक नागरिकाने याच्यात सहभाग खऱ्या अर्थाने घेतला पाहिजे. खरं म्हणजे आपल्या सिन्नर शहर आणि तालुक्यामध्ये वनप्रस्थ फाउंडेशनचं आपण सगळ्यांनी जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सातत्यानं गेले अनेक वर्ष आपल्या तालुक्यातले अनेक ओसाड डोंगर त्यांनी वृक्ष लागवड करून ते हिरवेगार केले. अनेक नगरपालिकेचे ओपन स्पेस त्या ठिकाणी पर्यावरणपूरक तिथं वृक्ष लागवड केली, स्वच्छता अभियानासारखे कार्यक्रम घेतलेत आणि सातत्यानं हे काम गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी सुरू आहे. खरं म्हणजे पर्यावरणामध्ये प्रत्येक नागरिकाने सहभाग घेतला पाहिजे. आज आपण बघतो की वातावरणामध्ये किती बदल झालाय. आज आज सकाळी आठ वाजले, आपल्याला असं वाटतंय दुपारचे बारा वाजले, चाळीस चौवेचाळीस बेचाळीस पर्यंत टेम्परेचर गेलंय. आणि मला वाटतं झाडं लावणं, स्वच्छता ठेवणं याच्याशिवाय आपल्याला दुसरा एकही पर्याय नाहीये. आपण सगळ्यांनी कोविड काळामध्ये अनुभवलं की एका ऑक्सिजनसाठी आपण किती तडफड करायचो, आणि म्हणून आज आपल्याला एक संधी आहे की या निमित्ताने या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून आपण पर्यावरणासाठी काहीतरी काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. मी पुनश्च एकदा आपण सगळ्यांनी याच्यात सहभाग नोंदवला त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. आणि मी तर म्हणेल आमचे सत्कार करण्यापेक्षा हे जे काही आपले सफाई कामगार बंधू आहे हे रोज आपल्यासाठी आपलं शहर स्वच्छ ठेवत आहे, त्यांचा खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी सत्कार केला पाहिजे.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय श्रीराम. आज झालेल्या पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा ह्या कार्यक्रमाअंतर्गत अयोध्या नगर श्रीराम मंदिर परिसरात जमलेल्या सर्व ग्रामस्थांनी तसेच नगर परिषदेतील सर्व अधिकारी तसेच माजी नगरसेवक सोमनाथ पावशे साहेब हे सर्व उपस्थित असताना जो कार्यक्रम स्वच्छता मोहिमेअंतर्गत पर्यावरण वाचवा या अंतर्गत असलेले सर्व ग्रुपमधील सर्व सदस्य यांनी खूप चांगल्या प्रकारे इथे स्वच्छता मोहीम राबवली. त्याबद्दल सर्वप्रथम वन फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी या सर्वांचे येथील अयोध्या नगर ग्रामस्थ ग्रामस्थांच्या वतीने सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. त्यांच्या कामाची प्रशंसा जितकी करू तितकी कमीच आहे. असेच सर्व सिन्नर सिन्नर शहरातील सर्व नागरिकांनी जसे त्यांची जी टीम आहे त्या टीममध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हावे व स्वच्छता मोहिमेला प्रतिसाद द्यावा अशी एक सिन्नर परिसरातील एक नागरिक म्हणून माझी एक विनंती आहे. तसेच आज झालेल्या श्रीराम मंदिर परिसरात परिसरातील जो आज स्वच्छता मोहिमेचा जो कार्यक्रम राबविला गेला त्यामध्ये महिलांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला, त्याबद्दल महिलांचे सु महिलांचे सुद्धा मी खूप आभार व्यक्त करतो. तसेच आमच्या परिसरातील नगरसेवक श्री सोमनाथ पावशे साहेब हेही स्वतः सकाळी लवकर उठून इथं आले होते.
त्यांच्या त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. आणि मी नागरिकांना एक सांगू इच्छितो की ते स्वतः जसे स्वच्छता मोहिमेचे जे पदाधिकारी आहे, जे ग्रुपमधील जे सर्व मेंबर्स आहे, हे स्वच्छ इथे राहत नसून दुसरीकडे राहत असून ते स्वतः किती एक किंवा दोन तास कशा जसा वेळ काढता दुसऱ्या एरियामधून येऊन किंवा दुसऱ्या उपनगरामधील राहत असून ते आपल्या उपनगरामध्ये साफसफाई करण्यासाठी उपक्रम राबवित असताना कसे सहभाग दाखवतात. तसेच एक नगरातील ग्रामस्थांना माझी एक विनंती आहे की त्यांनी सुद्धा असे सहभागी होऊन स्वतः जोपर्यंत या कार्यक्रमात सहभागी होत नाही तोपर्यंत स्वच्छता अभियान हे राबवता येणार नाही. मी आज बघतोय इथे माझ्या पाठी जवळच श्रीराम मंदिर, भव्य दिव्य असे श्रीराम मंदिर आत्ताच आपण रामनवमीला याची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. इथे एक जेव्हा राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली नव्हती तेव्हा एक अशी एक एक कचरा टाकण्याची टेकडी किंवा एक घाण टेकडी म्हणून असं इथे बघितलं जात होतं. पण आज जवळजवळ एक ते दीड महिना झालाय, आज आम्ही बघतो इथे येऊन लोक संध्याकाळी बसता, मस्त खाली बसता, इथं जमिनीवर बसता, अशा मस्त वातावरणामध्ये या राम मंदिरामुळे जे वातावरण निर्माण झाले, असेच लोकांनी सहभागी होऊन नवीन उप उपक्रम हाती घेऊन आणि इथे नवीन उपक्रम झाडे लावा झाडे जगवा किंवा जो कचरा टाकतात तुम्ही अशा प्रकारे कचरा टाकू नये.
नमस्कार, माझं चेतन गोसावी नाव आहे. आम्ही सिन्नरमधील अयोध्या नगर येथील रहिवासी आहोत. तर आज इथे स्वच्छता मोहिमेचं मोठं अभियान झालं आहे. या ठिकाणी बऱ्याच मोठ्या मोठ्या लोकांनी आपली उपस्थिती नोंदवली आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो. आमच्या एरियामध्ये नगरपालिकेचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. इथे सफाई कामगारांची व्यवस्था नाही आहे. गावामध्ये जसे रोजच्या रोज सफाई कामगार अवेलेबल आहेत, तसे आमच्या एरियामध्ये कुठल्याही प्रकारचा सफाई कामगार येत नाही आहे. रोजच्या रोज आम्हाला एक सुट्टीच्या दिवशी सर्व आमच्या नगरातील लोकांना मिळून आणि स्वच्छता करायला लागते. इथं मोठमोठे उखाडेचे उखाडे तयार झालेले आहेत. इथं सर्व क एम I D C कामगार रहिवासी आहेत, तिथले सर्वांना ड्युट्या वगैरे असतात. काहींचे असे प्रॉब्लेम असतात की कचरा गाडी ज्या वेळेला येते त्यावेळेला त्यांचा वेळ आणि कचरा गाडीचा वेळ मॅच होत नसल्याने ते लोक सर्व त्यांचा कचरा रस्त्याच्या ठिकठिकाणी त्यांनी स्पॉट बनवले आणि त्या ठिकठिकाणी त्यांनी मोठमोठे कचऱ्याचे ढीग तयार करून ठेवलेले आहेत. तर अशा ठिकाणी जर रोजच्या रोज सफाई कामगार आला आणि तिथे गाडी जर फिरली तर तो सगळा कचरा उचलला जाईल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्या एरियामध्ये जी नगरपालिकेची कचऱ्याची गाडी येते ती गाडी खूप अशी छोटी आहे. तर आम्हाला एक चारशे साठ टेम्पो मिळावा अशी आमच्या सर्व नगरवासियांच्या वतीने विनंती आहे की आम्हाला एक मोठी गाडी मिळावी, जेणेकरून तो क कचरा रोजच्या रोज आमचा इथून विल्हेवाट होईल त्या कचऱ्याची. जी गाडी छोटी येते त्या गाडीमध्ये तो कचरा पुरेसा जात नाही, ती गाडी पूर्णपणे लोड होऊन जाते. आत आत्तापर्यंत मागच्या सहा महिन्यामध्ये ती गाडी दोन ते तीन वेळेला पलटी झालेली आहे. त्या सफाई कामगारांना इजा वगैरे झालेल्या आहेत. तर आम्हाला ती मोठी गाडी मिळावी अशी आमची नम्र विनंती आहे. आमच्या एरियामध्ये जे बांधकाम कर्मचारी वगैरे आहेत, गरीब लोकांच्या झोपडपट्ट्या तयार झालेल्या आहेत, तर त्यांच्या शौचालयाची सोय नाही आहे. आमच्या इथे हे तुम्ही बघू शकता राम मंदिर आहे. हा आम्ही परिसर घाण टेकडी नावाने ओळखला जात होता, आम्ही आज राम टेकडी बनवली आहे. आमच्या मोकळ्या ज्या एरिया आहेत या एरियामध्ये ते लोक येऊन शौचालयात बसतात. आम्हाला दुपारच्या वेळेला घरामध्ये बसण्याची सुद्धा एकदम दुर्गंधी पसरते इथे, तर आम्हाला तर प्रॉब्लेम येते त्या लोकांची. तर नगरपालिकेने त्या लोकांचे एकतर शौचालयाची सोय करावी, नाही तर ते अशा प्रकारच्या झोपडपट्ट्या इथे नाही पाहिजेत, या उठवाव्यात इथून. तिथल्या जे मालक आहेत जागेचे त्यांना तुम्ही नोटिसा वगैरे काढल्या पाहिजे, कारण ते लोक या झोपडपट्टीवाल्यांकडनं हजार रुपये झोपडीप्रमाणे त्यांच्याकडनं भाडं वसूल करतायत आणि त्यांची कुठल्याही प्रकारची सोयीसुविधा नाही आहे. तर ह्या लोकांचे आम्हाला खूप जास्त प्रॉब्लेम्स आहेत. तर नगरपालिकेने आमच्याकडनं एकदम वाढीव दराने आमच्याकडनं कर वसुली केली जाते आणि आम्ही पूर्णपणे व नगरपालिकेचा कर भरतोय दर वर्षा टू वर्षाला, पण आम्हाला नगरपालिकेकडनं कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा मिळत नाही आहेत.